शिवसेनेचे मोठे अ, नेतृत्व मानलं जाणारे अ, दिपेश म्हात्रे आज भाजपमध्ये येत आहे. कशा प्रकारे भाजपचा याचा फायदा होईल?
भारतीय जनता पक्षामध्ये जेव्हा जेव्हा प्रवेश होतात तेव्हा भारतीय जनता पक्षाची ही ताकद वाढत असते. आमच्या देशाचे प्रधान आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहा, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही काम केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच अनेक पक्षाचे जे नेते मंडळी आहेत त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश केला तर आपल्याला आपल्या विभागाचा विकास करता येईल आणि त्याचबरोबर आपल्या करिअरलाही चांगली दिशा देता येईल, ही भावना ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्रातले लोक प्रवेश करतात. आज दिपेश म्हात्रे, जयेश म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये अनेक नगरसेवक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाला ह्यांच्या प्रवेशामुळे फायदाच होणार आहे आणि ह्या गोष्टीचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
पालिका निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, मात्र आपण चेकमेट करायचा आहे. ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे तर कुठेतरी चेकमेट होईल.
मी कोणाला चेक मेट असा काही याच्याचा विषय नाही आहे. ही फक्त महायुतीचं मीठ आहे. आम्ही सगळे एकमेकांना धरून चालणारे लोक आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी आम्ही शेवटी महायुतीमधून आहोत. आम्ही तीन पक्ष आहोत, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही आणि कोणाला चेक द्यायची गरज नाही, कोणाला मेट द्यायची गरज नाही. आम्हाला आमचा पक्ष मोठा करण्याचा अधिकार आहे. तो पक्ष मोठा करण्याच्यासाठी आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून आज कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक पक्षांचे माजी नगरसेवक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, त्यांचं मी स्वागत करतो.